म्हणताय ते कुठल्या लक्ष आठ साडेआठ चालू होते.
लग्न समारंभात किंवा असं ते काय.
सर, शेवटी पत्रकार परिषदेचा निष्कर्ष काय समजायचा? आम्ही समजायचा, समाजाने समजायचा, काय समजायचा, नेमका काय उद्देश काय आला लक्षात?
पत्रकार परिषद याच्यासाठी लोका लोकांपर्यंत आपल्या माध्यमाने, आपल्या माध्यमातून इलेक्ट्रॉनिक प्रिंट मीडिया यांच्या माध्यमातून अधिकाधिक जागृतीसाठी की असं कोणत्या अफवांवर विश्वास ठेवू नका. हे जे घरफोडी किंवा काय आहे किंवा काय जे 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 अफवा पसरतात त्याच्यावर विश्वास ठेवू नका. योग्य वेळी योग्य आपल्या पुढं मॅटर मांडलं जाईल. जे लक्षात जेव्हा जेव्हा कधी आपल्याला हे होईल, निष्पन्न होईल, तेव्हा आपल्याला शेअर केलं जाईल ते. आणि कोणत्याही प्रकारे जमा जमून कोणाला मारू वगैरे नका, हे सांगण्यासाठी आहे.
ड्रोन याचे अधिकारी खात्रीशीरपणे काहीच सांगू शकत नसतील तर अफवा थांबणार कशा? लोकांना विश्वास कसा द्यायचा आपण?
नाही नाही, खात्रीशीरपणे आम्ही एवढं सांगू शकतो की कोणत्या अफवांवर, ज्या काही अफवा त्याच्यावर विश्वास ठेवू नका, तसा काही प्रकार नाही.
ते ड्रोन पाडण्याचे काही आदेश दिले गेलेत का?
मालानीजी, मग सर ह्या फक्त तीनच अफवा का? ट्रान्सफर बंद होत नाही किंवा कुणावर लक्ष ठेवत नाही, ह्याच ह्याच अफवा का? दुसऱ्या काय नाही. म्हणजे आपल्याला एक सांगावं लागेल की अफवांवर विश्वास ठेवू नका असं म्हणत असताना ही नेमकं काय करतात, कशासाठी आहेत?
हा. आता नेमकं आता तुम्ही मला हे करताय की काय ते क्लिअर करा.
एक प्रशासनाचा असू द्या, खाजगी असू द्या, काही असू द्या, किमान प्रशासनाने एवढं तरी तुम्ही एवढं तरी स्पष्ट करा की हे ड्रोन जरी फिरले तरी कुठली घटना घडणार नाही, चोरी घडणार नाही, हे तरी तुम्ही शुअर आहात का?
काम तर नाही. हा, चोरी वगैरेचा हे आहे. चोरीबद्दल तुम्ही सांगतो, या ड्रोनचा आणि चोऱ्यांचा काही हे नाही, काही संबंध नाही. ड्रोनचा आणि चोऱ्यांचा काही संबंध नाही. ड्रोनचा आणि ते ट्रान्सफॉर्मर बंद करतात त्याचा काही संबंध नाही. ते आपण ते तो स्टडी केला.
तर या ड्रोनमुळे लोक तर्कवितर्क आपापल्या पद्धतीने विचार मांडायला लागले.
हो.
हे तुम्ही कुठेतरी क्लिअर करा की हे बाबा हे कशाचे आहेत, काय काय क्लिअर करा सर.
नाही, नाही, त्या- त्याबद्दल सध्या आम्हाला हे माहिती नाही ना.
कन्फ्युज व्हायला लागलं. वाळू माफिया ट्रेस करायला तर
नाही नाही, हे थांबा, हा, वाळू माफिया ते आहे तरी ते ते वाळू हम्म, की महसूल यंत्रणा, पोलीस यंत्रणांच्या ट्रेसिंगला ते ड्रोन आहे असं अशी पण एक हे आहे बंदता पसरलेली की, पण ते सिव्हिल गाडीतून जर पोलीस महसूल जात असतील तर कसं ते ड्रोन ट्रेस होणार? म्हणजे हा, लक्षात आलं का? मोटरसायकलून गेले, सिव्हिल गाडीतून गेले तर तो पण हे नाहीये.
अडचण अशी आहे, जिल्हा प्रशासनानं स्पष्ट केले की कुणीही ड्रोन उडवण्याची कुठलीही परवानगी मागितलेली नाही किंवा दिलेली नाही.
हा, नाही, आपल्याकडे आपल्याकडे नाही माहिती.
मग असं असेल तर ते ड्रोन धोकादायक नाही हे सांगण्याला आधार काय? जर आपल्याला त्याचा म्हणजे तो काय सोर्सच माहीत नाही, ते कोणत्या दृष्टीनं पॅनिक निर्माण करण्यासाठी हे उडवले जातात हेही माहीत नाही का मग प्रशासनाला काही लपवायचंय, काही माहिती शेअर करायची नाहीये?
हा. हा. लपवायचं नाही. ड्रोनशी संबंधित जी एजन्सी आहे ते याचं करत आहे इन्व्हेस्टिगेशन. ती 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 सांगेल ना, त्यांचं झालं तर लगेच कळवतील ना आपल्याला.
how long?
कोणती एजन्सी?
सर, एजन्सी नाव सांगा, नंबर सांगा.
बोलतो.
ते ते एजन्सी करत आहे. त्यांचं त्यांच्या स्तरावर त्यांचं त्यांचं काही यंत्रणा आहे, त्यांचे कॉन्टॅक्ट ते त्यांचं त्यांचं करतील.
ड्रोनची संख्या किती आहे ते तरी आकडा.
हा, दोन ते आपण काल ऑब्झर्व केलं, थोडं रात्रीत आम्ही अनालिसिस केलं तर एका पाच ते सात असे ड्रोन आहे, म्हणजे ते जात होते. त्यांची रेंज हा नाही, ते सगळीकडे जात होते पाच ते सात असं आपलं सध्या
जास्त आहे सर, जास्त आहे, जास्त आहे.
किती रेंज रेंज किती आहे एक एका ड्रोनची रेंज किती असू शकते?
सध्या हे आहे.
कारण प्रश्न असा होतो की एखादा ड्रोन उडतोय तर तो काय फार लांबून ऑपरेट होतोय असं नाही, तो फार जवळूनच ऑपरेट होत असेल.
हा हा हे जे हे जे ड्रोन आहे, हे ड्रोन हे बऱ्यापैकी म्हणजे आपल्याला दोनशे मीटर, दीडशे दोनशे मीटरवरून ते सिलिंग फॅन सारखे दिसतात.
नाही, किती किलोमीटरवरून तो ऑपरेट
त्याची लांबपर्यंत किती जाऊ शकतो असं?
हा, म्हणजे.
खास बीड शहरातील नागरिकांसाठी उत्तम ऑफर. उत्तम किराणा अँड जनरल स्टोअर येथे सर्व प्रकारचा किराणा, कटलरी, तेल, पान मटेरियल आणि पेंडीचे ठोक व किरकोळ विक्री केली जाते. महिनाभराच्या किराणावर उत्तम ऑफर. एक वेळ अवश्य भेट द्या. संपर्क जुना मुंढा रोड, बालाजी मंदिर जवळ, बीड.
बीड ऑनलाईन ज्ञानभूमीमध्ये आपलं सर्वांचं स्वागत. मी नानाभाऊ आयबसे. बीड जिल्ह्यामध्ये रात्री जवळपास तेहतीस ड्रोन बीड पोलिसांना आणि नागरिकांना पाहायला मिळाले. ते रात्री आठ ते अकराच्या दरम्यान ड्रोन विविध ठिकाणी, विविध ग्रामीण भागामध्ये, विविध गावागावामध्ये त्याची चर्चा होताना पाहायला मिळाली. त्याच अनुषंगानं बीड जिल्हा पोलीस अधीक्षक अविनाश बारगाळ यांनी आज महत्त्वपूर्ण या ड्रोन संदर्भात माहिती दिली आहे. ड्रोन हे कोणाचे, ड्रोन का उडवले जातात, ड्रोनबद्दल गुप्त माहिती ठेवण्यात आलेली आहे. कारण ह्या ड्रोनपासून कोणत्याही नागरिकांना जीविताला धोका नाही, चोरीच्या घटना होणार नाही, चोरी आणि ड्रोनचा काही संबंध नाही, असं या ठिकाणी पोलीस अधीक्षक बीड यांनी नागरिकांना आव्हानात्मक सांगितलेलं आहे. मात्र बीडमध्ये जे काही ड्रोन आहेत, मोठमोठ्या ग्रामीण भागात, मोठमोठ्या सिटीमध्ये हे ड्रोन सध्या फिरताना पाहायला मिळतात. नेमके हे ड्रोन कोणाचे हे अद्याप कोणालाही माहिती मिळालेली नाही किंवा बीड जिल्हा पोलीस दल यापासून अलिप्त आहे किंवा बीड जिल्हा पोलीस दलाला याची माहिती असली तरी नागरिकांना ती सांगितली जात नाही, अशीच या पत्रकार परिषदेमध्ये जिल्हा पोलीस अधीक्षक यांनी महत्त्वपूर्ण माहिती दिली आहे. पण नागरिकांनी कुठल्याही अफवावर विश्वास ठेवू नका, कोणाच्याही नागरिकाच्या जीविताला धोका नाही असं ठामपणे या ठिकाणी पोलीस अधीक्षक यांनी नक्कीच जनतेला, बीड जिल्ह्याच्या नागरिकांना सांगितलेलं आहे. दमलाय.
जाहीर आवाहन. अँटी करप्शन ब्युरो बीडतर्फे जनतेसाठी अतिशय महत्त्वपूर्ण आवाहन.
बीड जिल्ह्यातील नागरिकांना आवाहन करण्यात येते की शासकीय कामाकरिता लाच मागणाऱ्या लोकसेवकांविरुद्ध तक्रार असल्यास लाचलुचपत प्रतिबंध विभाग बीड या कार्यालयाशी संपर्क साधावा. संपर्क शंकर शिंदे, पोलीस उपअधीक्षक बीड. संपर्क क्रमांक त्र्याण्णव पंचावन्न शंभर शंभर.
सगळं अफवा आहेत. या ड्रोनमुळे घरफोड्या वाढलेल्या आहेत. या ड्रोनमुळे we transformers बंद करून अंधार निर्माण केला जातो. असं कोणत्याही प्रकारचं कृ अशी कोणतेही हे या ड्रोनमुळे झालेलं नाहीत. आणि या ड्रोन या ड्रोनमुळे ग्रामीण भागात पॅनिक गोंधळाची परिस्थिती निर्माण झाली होती काल रात्री, की लोक जमावाने एकत्र जमून गावात फिरत होते आणि कोणी अनोळखी मनुष्य गावाच्या बाहेर दिसला तर त्याला ते जाब विचारत होते आणि दोन ठिकाणी स अशा म्हणून लोकांना मारहाण केल्याच्या पण घटना घडलेल्या आहेत. या ठिकाणी माझं कृपया स आपल्या माध्यमातून समस्त नागरिकांना आवाहन राहील की कोणत्याही घटनेने पॅनिक होऊ नका. सदरच्या जे ड्रोन वगैरे आहेत त्यांच्यावर संबंधित यं यंत्रणा त्यांच्यावर हे कर संबंधित यंत्रणा त्याची माहिती दिली गेलेली आहे आणि पुढील कारवाई सुरू आहे. फक्त कोण
हे ड्रोन कोणाचे आहेत आणि कुठल्या उद्देशाने फिरतायत या संदर्भात पोलिसांना काही माहिती आहे?
हां, या ड्रोनबद्दल मी अधिक माहिती आपल्याला आत्ता देऊ शकत नाही. तर हा उद्देश माझा आहे की कोणत्याही प्रकारे अफवांना म्हणजे कोणत्याही प्रकारे अफवा पसरू नयेत व नागरिकांनी कोणती याचे याची धास्ती घेऊ नये आणि जमावाने रात्री एकत्र जमू नये.
ड्रोन फिरणं आणि चोर.
महाराज शास्त्री महंत भगवान गडकर यांच्या शुभ हस्ते जीवनज्योत हॉस्पिटलचं उद्घाटन संपन्न होत आहे.
दीप प्रज्वलनाने करूया कार्यक्रमाची सुरुवात. दीप प्रज्वलनाने करूया कार्यक्रमाची सुरुवात.
सर्व महंत साधू संतांच्या शुभ हस्ते धन्वंतरी पूजन, दीप प्रज्वलन, कैलासवासी गुरुवर्य बाबा सानप सरांच्या प्रतिमेचं पूजन.